मित्रांनो, देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं महापुराचं संकट हे ओढवल्या जात आहे किंवा येत आहे. हा निसर्गाशी खेळलेला भांडण आहे किंवा निसर्ग घेत असलेला हा एक बदला आहे असं म्हणायला हरकत नाही. पण याचा भुर्दंड फक्त एकटा शेतकरीच भोगतोय. ज्यात ही परिस्थिती जेव्हा आली आपल्या देशात, म्हणजे एकंदरीत पंजाबमध्ये आली, पंजाबमध्ये बऱ्यापैकी गावाची गावं सपाट होऊन गेली, त्याच्यामध्ये गावाची गावं दिसना गेलीत आणि त्या ठिकाणी त्या गावांमध्ये गार्डन काय जमा झालं, सगळी NDRFपासून तर सगळी ज्या सामाजिक संस्था आहेत त्या मदतीसाठी धावल्या, परंतु शेवटी जे नुकसान झालं ते खूप मोठं नुकसान झालं. ते नुकसान भरता येऊ शकत नाही, ते नुकसान कधीच भरता येऊ शकणार नाही, त्यांच्या शेत्याच राहिल्या नाहीत. तर तिथल्या सरकारनं त्यांना मदत दिली, एक हेक्टरी 50,000 रुपये, म्हणजे एकरी त्यांना 20,000 रुपयाची मदत केली. मात्र तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसत आहे किंवा आली आहे. मराठवाड्यामध्ये तुम्ही सोलापूरसारखा जो एरिया आहे त्या ठिकाणी अशीच परिस्थिती आहे आणि गावाची गावं जी नदीलगतची जी गावं होती ती गावाची गावं डुबली आहेत, त्यांची पिकंची पिकं वाहून गेली आहेत. आणि अशामध्ये पंचनामा करण्यासाठी किंवा मंत्री लोक पाहायला येण्यासाठी शेतकऱ्याची खिल्ली उडवत आहेत. कशा लाजा वाटत नाही रे या मंत्र्यांना. आता <clears throat> राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे शेतकऱ्यांच्या शेतावरती आले पाहणी करण्यासाठी आणि शेतकऱ्याला विचारतायत की जेव्हा बाबा रे किती खर्च आला यासाठी, किती खर्च केला तू? तर शेतकऱ्याचं बोलणं होतं की बाबा साहेब मी इथं सिमला मिरची लावलो होतो आणि शिमला मिरचीला मला जवळजवळ 19 लाख रुपये खर्च आले. त्यावेळेस त्या शेतकऱ्याची खिल्ली उडवल्या जाते की 19 लाख रुपये कसा काय खर्च आला. <clears throat> करून पाहणे एक दिवस घाम गाळून पाहणं त्या ठिकाणी. अहो जर का खरं तर पाहिलं ना त्या ठिकाणी औषधी आहे, खत आहे, कंपोस्ट खत आहे, ट्रॅक्टर भाडं आहे, त्यासोबतच मजुराचं खर्च आहे. आज मजूर 400-500 रुपयाशिवाय येत नाही. त्यासोबतच तुम्ही जे खताचे दर वाढवलेत ते तर आनंदी आनंद आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक एवढा सगळा जर का हिशोब काढला ना आणि शेतकरी स्वतःचा जो काही खर्च करतो तो तर मुळीच लावतच नाही त्या ठिकाणी. आणि हे सगळं जर का जोडलं ना गणित तर साहेब 19 लाखाच्या वरती जाईल. तुम्ही करून पाहणं एक दिवस, कष्ट करून पाहणं, येऊन पाहणं, राबून पाहणं शेतकऱ्यासोबत. काय तुम्हाला बोलताना खूप छान वाटलंय, खूप मजा वाटतंय, तुम्हाला कशा लाजा वाटत नाही नाही माहिती यार. पण खरंच ही खिल्ली उडवणं योग्य आहे का? ही शेतकऱ्यांवरती परिस्थिती जी आहे ते समजावण्याची आहे, मात्र इथं खिल्ली उडवल्या जात आहे.